राजं, गरिबाघरी भाजी भाकरी खायला या, हातसडीचा तांदूळ विकणाऱ्या आजींचे मंत्री नामदार शिवेंद्रराजेंना आवतण. राजा, तुम्ही छत्रपती आहात. शिवरायांनीही रयतेची भाजी भाकरी गोडीनं खाल्ली म्हणून गरिबाला मान मिळाला. तुम्ही देखील गेल्या वर्षी रानभाज्या महोत्सवात माझी भाजी भाकरी गोडीनं खाल्ली. आता तुम्ही माझ्यासारख्या गरिबाच्या घरी येऊन भाजी भाकरी खावी, अशी माझी इच्छा आहे. तवा माझ्या म्हाते खुर्द इथल्या घरी येऊन आमचा पाहुणचार घ्यावा. वयाची सत्तरी पार केलेल्या व झेडपीच्या मानिनी जत्रेत हातसडीचा तांदूळ विकणाऱ्या आजींनी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजेंना आवतण दिलं आणि राजेंनीही ते स्वीकारत लवकरच तुमच्या घरी येऊन जेवण करण्याचा शब्दही दिला. जिल्हा परिषदेच्या मैदानावर मानिनी जत्रा हे बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या वस्तूंच्या विक्रीचे प्रदर्शन भरले आहे. शनिवारी नामदार शिवेंद्रराजे भोसले यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार मनोज घोरपडे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची उपस्थिती होती. आजी, तुमच्या भाजी भाकरीची चव अजूनही जिभेवर रेंगाळत आहे, असं मंत्री शिवेंद्रराजेंनी भावनिक होत सांगितलं. त्यावर तुम्ही आमदार असताना स्टॉलवर मी बनवलेली भाजी भाकरी खाल्ली होती. आता राज्याचे मंत्री झालात, गरिबाच्या घरी येऊन भाजी भाकरी खा, मी तयारी करणार आहे, तुम्ही नक्की या, असं आजी म्हणताच शिवेंद्रराजेंनी या आजींना मी नक्की घरी येणार असे आश्वासित केले. नामदार शिवेंद्रराजे दरवर्षी न चुकता म्हाते खुर्द येथील ग्रामदेवतेच्या भंडाऱ्यात सहभागी होत असतात. आता भंडाऱ्याला आल्यानंतर मंत्री झालेले राजे आपल्या घरी येणार या कल्पनेने आजी भारावून गेल्या होत्या.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.